कारण त्या संप्रदायाचं नाव घेताना छाती हात ठेवला पाहिजे. त्या संप्रदायाचं नाव आहे दादा वारकरी संप्रदाय. तुम्ही म्हणाल का हो महाराज, तुम्हाला जरा वारकरी संप्रदायाचा जास्त अभिमान झाल्यासारखाच दिसतोय आम्हाला. माझ्या बोलण्यातून तुम्हाला जर महाराजांना वारकरी संप्रदायाचा अभिमान झालाय अशी स्फूर्ती होत असेल तर माझं उत्तर आपल्या समोर असं असेल, होय मला माझ्या वारकरी संप्रदायाचा अभिमानच आहे. का? अरे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत, आबालापासून वृद्धापर्यंत, स्त्रीपासून पुरुषापर्यंत, अज्ञानापासून सज्ञानापर्यंत, सर्व योनीपासून मानव योनीपर्यंत सर्वांना घेऊन जाणारा एकच संप्रदाय आहे. मी चकारानं बोलतोय. संस्कृत भाषेमध्ये चला फार महत्व आहे. मराठी व्याकरण असं म्हणतं, चकार हा निश्चिततेचा बाणा आहे. ज्या वाक्यात च येतं ना ते निश्चितता दर्शवित असत. संस्कृत इंग्रजी भाषेमध्ये एक म्हण आहे, च is most important. चकार हा निश्चिततेचा बाणा आहे. म्हणून जगाच्या पाठीवर सर्वांना उद्धाराच्या दिशेला नव्हे, उद्धाराच्या शेवटच्या टोकाला घेऊन जाणारा एकच संप्रदाय आहे आणि त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणून मला त्याचा अभिमान आहे. याचा धरील अभिमान.
याचा करील पोले जतन, करील पोले जतन.